नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 23 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2640 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2420 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2350 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 11385 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11475 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6230 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6125 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4490 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4584 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.